नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. Shaj Collectionच्या वेगवेगळ्या व्हिडिओजना तुमचा येणारा प्रतिसाद आणि अतिशय सुंदर रिस्पॉन्स खूप ओव्हरवेल्मिंग आहे आणि त्यासाठी सगळ्यांचे खूप धन्यवाद. तुम्ही एवढा विश्वास ठेवून ऑर्डर्स देताय आणि तुमचे रिव्ह्यूजसुद्धा कळवताय. आज आपण जे मंगळसूत्रांचा व्हिडिओ हा घेऊन आलो आहोत त्याच्यामध्ये एक छोटासा ट्विस्ट आहे. नेहमी मी सिंगल सिंगल मंगळसूत्र सेल करतच असते, तर आज आपण घेऊन आलो आहोत कॉम्बो सेटमध्ये मंगळसूत्र. म्हणजे तुम्हाला एका वेळेस जर 2 किंवा 3 मंगळसूत्र विकत घ्यायची असतील तर ती तुम्हाला थोडीशी डिस्काउंट रेटमध्ये आज मिळणार आहेत आणि त्याच्यामुळे अतिशय छान संधी आहे. जर तुम्हाला दोघींना, तिघींना, मैत्रिणींना, वहिनीला, आई आणि मुलीला, सासू सुनेला मंगळसूत्र एकत्र घ्यायची असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुम्हाला सुरुवातीलाच एकदा दाखवते मी कोणती मंगळसूत्र सेटमध्ये घेऊन येणार आहे. ही 3 मंगळसूत्र आहे, ज्याच्यामध्ये एक डमरू मंगळसूत्र आहे, एक असं छान ब्रॉड 4 लाईन मधलं मंगळसूत्र आहे आणि एक थोडंसं नाजूक सिंपल एलिगंट असं 3 लाईन मधलं मंगळसूत्र आहे. या तीनही मंगळसूत्रांच्या प्राइजेस वेगवेगळ्या आहेत. हे जे पहिलं डमरू मंगळसूत्र आहे ह्याची प्राइस असणार आहे 500 रुपये, ज्याला आपण अतिशय सुंदर अशी वाटी लावलेली आहे. दुसरं 4 लाईन मधलं चैनचं मंगळसूत्र आहे, त्याची प्राइस असणार आहे 520 रुपये आणि त्याच्यासोबत अतिशय सुंदर असे कानातले देखील येणार आहेत. आणि जे तिसरं मंगळसूत्र आहे चैन आणि काळ्या मण्यांच्या सेक्शनवालं आणि ज्याला सुंदर असं मी गोल फ्लावरवालं पेंडंट लावलेलं आहे, त्याला हे असे फ्लावरचे छोटेसे कानातले येणार आहे. सगळ्यांच्या किमती देखील सांगते. ह्याची किंमत आहे 500 रुपीज, ह्याची किंमत आहे 520, 520, ह्याची किंमत आहे 350 म्हणजे 350. पण जर तुम्हाला ही तीनही मंगळसूत्र एकत्र मागवायची असतील तर ह्याची किंमत असणार आहे फक्त 1100 रुपये फ्री शिपिंग. 1100 रुपयामध्ये ही तीनही मंगळसूत्र घरपोच तुम्हाला मिळणार आहेत. नेक्स्ट कॉम्बो आहे ह्या 3 मंगळसूत्रांचा. अतिशय वेगळी मंगळसूत्र आहेत बघा. पहिलं मंगळसूत्र खूप आधी आपल्याकडे स्टॉकमध्ये असायचं, चैनवालं मंगळसूत्र. सुंदर अशी वाटी लावली आहे मी त्याला. चैनचा सेक्शन मध्ये मध्ये काळे मणी आहेत, ते पण क्रिस्टलवाले, अतिशय सुंदर. हे सिंगल जर तुम्हाला हवं असेल तर ह्याची प्राइस आहे 400 रुपये. दुसरं मंगळसूत्र आहे मध्ये चैन आणि बाजूला काळे आणि गोल्डन मण्यांचं डिझाईन असलेलं आणि त्याला एकदम सिंपल आणि सोबत अशी आपण वाटी लावलेली आहे. ह्याची प्राइस आहे 370 रुपये सिंगल घ्यायचं असेल तर. आणि तिसरं आपण डमरू शेप मधलं एक मंगळसूत्र लावले, अतिशय सुंदर, त्याला पेंडंट आहे आणि पेंडंट सोबत येणार आहेत इयरिंग्स. पेंडंट सोबत इयरिंग्स आहेत, लाईन बघून घेऊ शकता. 4-4 लाईनचा गुच्छ आहे, मध्ये असं सुंदर असं पाईपवाला सेक्शन आहे, वरती आणि खालती असे गोल मणी आहेत आणि ह्याची प्राइस असणार आहे 550 रुपये. 550, 370 आणि ह्याची प्राइस आहे 400 रुपये. जर तुम्हाला ही तीनही मंगळसूत्र एकत्र घ्यायची असतील तर मात्र ह्याची प्राइस आहे 990 रुपये. तीनही मंगळसूत्र 990 फ्री शिपिंग मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
नेक्स्ट कॉम्बो आहे तीन मंगळसूत्रांचा. ह्याच्यातलं सगळ्यात पहिलं मंगळसूत्र लेफ्ट साईडने बघत असाल तर डमरूवालं मंगळसूत्र आहे. सुंदर आणि सुबक अशी छान वेगळी वाटी लावली आहे बघा आपण आणि फ्लावरची वाटी आहे. तीन वाला सेक्शन आहे. मध्ये मध्ये सुंदर चौकोनी आणि गोल बीट्सचं असं कॉम्बिनेशन आहे. सिंगल मंगळसूत्र घ्यायचं असेल तर प्राइस आहे 550 रुपये, फ्री शिपिंग. त्याच्या बाजूला शंकरपाळीचं डिझाईन पुन्हा आलंय बघा आपलं. ह्याचं खूप सुंदर आणि मणी खूप बारीक आणि छान आहेत, त्याच्यामुळे मंगळसूत्राचा लुक एकदम छान येतो. ह्याला आपण सिंपल वाटी लावली आहे, रेग्युलर आपली मोठी साईजची. ह्याची प्राइस आहे 450 रुपये. आणि तिसरं मंगळसूत्र सिंपल आणि नाजूक ठेवलंय, दोन लाईन मधलं. त्याला आपण अतिशय सुंदर डिझायनर वाटी लावली आहे आणि त्याच्यासोबत त्याचेच असे मॅचिंग इयरिंग्स येणार. ह्याची प्राइस आहे 300 रुपये. सो जर सिंगल सिंगल मंगळसूत्र घ्यायची असतील तर ह्याची प्राइस आहे डमरू मंगळसूत्राची 550, शंकरपाई मंगळसूत्राची 450 आणि दोन लाईन मंगळसूत्राची प्राइस आहे 300 रुपये. पण हा संपूर्ण कॉम्बो तुम्हाला एकत्र घ्यायचा असेल तर प्राइस असणार आहे 1100 रुपये, फ्री शिपिंग. नेक्स्ट कॉम्बो आहे या तीन मंगळसूत्रांचा. सगळ्यात पहिलं मंगळसूत्र मी लावलं इथे दोन लाईन मधलं, ज्याला अतिशय सुंदर आणि जरा वेगळं पेंडंट लावलंय नेहमीपेक्षा. ह्याची किंमत आहे 270 रुपये, फ्री शिपिंग. ह्याच्या बाजूला आहे तीन लाईन मधलं मंगळसूत्र, डिझायनर वाटीसोबत लावलंय आणि त्याला त्याचे मॅचिंग असे कानातले येणार आहेत, जे तुम्हाला असे मिळतील. जसे वाटी आहे एक्झॅक्टली सेम तशीच येणार. तीन लाईन मध्ये चैन आणि काळ्या मण्यांचं काम आहे. प्राइस असणार आहे 420 रुपये. आणि तिसरं मंगळसूत्र डमरू शेप मधलं आहे. त्याला बघा, त्याला सुद्धा आपण डिझायनर वाटी लावली आहे, विथ इयरिंग्ज येणार ही सुद्धा. म्हणजे ह्याला सुद्धा इयरिंग्ज आहेत आणि ह्याला देखील आहेत. आणि ह्याची लाईन अतिशय सुंदर आहे, खूप डिमांडिंग आहे. राजवाडी पॅटर्न मध्ये जाणार हे मंगळसूत्र. ह्याची प्राइस आहे 500 रुपये. सो 270, ह्याची प्राइस आहे 420 आणि ह्याची प्राइस आहे 500 रुपये. पण तुम्हाला हा संपूर्ण कॉम्बो सेट एकत्र हवा असेल तर प्राइस असणार आहे 1050 रुपये, फ्री शिपिंग. नेक्स्ट कॉम्बो आहे या तीन मंगळसूत्रांचा. पहिलं मंगळसूत्र आहे गोल्डन आणि ब्लॅक बीड्सच्या ऑल्टरनेटिव्ह कॉम्बिनेशन असलेलं, ज्याला आपण फुलाची वाटी लावली आहे. ह्याची प्राइस असणार आहे 350 रुपये. दुसरं मंगळसूत्र आहे, मध्ये चैन आहे आणि बाजूला काळे आणि गोल्डन मणी आहेत आणि ज्याला अतिशय सुंदर अशी डिझायनर वाटी लावली आहे. त्याला असे त्याच्याच वाटीसारखे शोभणारे इयरिंग्स देखील येणार. ह्याची प्राइस आहे 400 रुपये. आणि तिसरं मंगळसूत्र आहे चैन आणि काळे मणी, गोल्डन मणी असं कॉम्बिनेशन असलेली, ज्याला अतिशय सुंदर असं मोराचं पेंडंट आहे आणि त्याला तसेच मॅचिंग असे कानातले येणार. ह्या मंगळसूत्राची प्राइस असणार आहे 500 रुपये, फ्री शिपिंग. पण जर तुम्हाला ही तीनही मंगळसूत्र एकत्र हवी असतील तर ह्याची प्राइस असणार आहे फक्त 1000 रुपये, फ्री शिपिंग. 1000 फ्री शिपिंगमध्ये हा पूर्ण कॉम्बो सेट तुम्हाला येईल.
नेक्स्ट कॉम्बो आहे या तीन मंगळसूत्रांचा. पहिलं मंगळसूत्र आहे ब्लॅक मणी आणि गोल्डन चैनचं कॉम्बिनेशन असलेलं, ज्याला अतिशय सिंपल वाटी ठेवली आपण. प्राइस असणार आहे 320 रुपये. मिडल मंगळसूत्र आहे डमरू शेपमधलं, ज्याला छान असं गोल्डन काम जास्त आहे आणि वाटी लावली आपण आणि त्याला तसेच मॅचिंग असे इयरिंग्स देखील येणार. प्राइस असणार आहे 500 रुपये. आणि तिसरं मंगळसूत्र आहे मध्ये चैन आणि बाजूला काळे मणी आणि त्याच्यावरती असं गोल्डन डिझाईन असलेलं, ज्याला देखील आपण डिझायनर वाटी लावली आहे आणि त्याचं सेम इयरिंग असणार आहे. ह्याची प्राइस असणार आहे 390 रुपये. सो फर्स्ट मंगळसूत्र 320, सेकंड मंगळसूत्र 500 आणि तिसरं मंगळसूत्र आहे 390 रुपीज. ह्या सगळ्या संपूर्ण सेटची जर तुम्हाला एकत्र किंमत घ्यायची असेल किंवा कॉम्बो सेट घ्यायचा असेल तर प्राइस असणार आहे 900 रुपये फ्री शिपिंग. नेक्स्ट कॉम्बो आहे या तीन मंगळसूत्रांचा. पहिलं मंगळसूत्र आहे विथ प्लेन वाटी आणि गोल्डन चैन आणि मध्ये मध्ये काळ्या मण्यांचं कॉम्बिनेशन आहे आणि त्या काळ्या मण्यांच्या पण वरखाली ना अशा चपट्या गोल्डन रिंग आहेत, त्याच्यामुळे अतिशय सुंदर लुक येतो. प्राइस असणार आहे 400 रुपये फ्री शिपिंग. मधलं मंगळसूत्र 4 लाईन मध्ये आहे, सुंदर ब्लॅक आणि गोल्डन मण्यांचं काम आहे आणि मध्ये मध्ये चैन आहे, ज्याला आपण अतिशय सुंदर पेंडंट लावलंय. त्या पेंडंटला तसेच मॅचिंग असे इयरिंग्स देखील येणार. ह्याची प्राइस असणार आहे 480 रुपये फ्री शिपिंग. आणि तिसरं मंगळसूत्र खूप सुंदर पेंडंट लावलेलं आहे, 3 लाईन मध्ये, मधून चैन आहे आणि बाजूने काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं काम आहे. पेंडंटला अतिशय नाजूक असे कानातले आहेत. ह्याची प्राइस आहे 400 रुपये. पण जर तुम्हाला हा संपूर्ण कॉम्बो सेट एकत्र घ्यायचा असेल तर ह्याची किंमत असणार आहे 1000 रुपये फ्री शिपिंग. नेक्स्ट कॉम्बो आहे या तीन मंगळसूत्रांचा. अतिशय सुंदर असं हे पहिलं मंगळसूत्र, काळे मणी आणि गोल्डन चैनच्या मध्ये मध्ये अतिशय सुंदर डाळिंबी रंगाचे हे असे माणिक मणी आपण लावलेले आहेत. त्याला अतिशय सुंदर तेवढीच रेखीव अशी वाटी लावलेली आहे. ह्याची प्राइस असणार आहे 350 रुपये फ्री शिपिंग. सेकंड आहे आपलं डमरू मंगळसूत्र, ज्याची किंमत असणार आहे 470 रुपये फ्री शिपिंग. वाटीची डिझाईन बघा नेहमीपेक्षा जरा वेगळी लावलेली आहे. आणि तिसरं मंगळसूत्र आहे मध्ये का गोल्डन चैन आणि बाजूला काळे आणि गोल्डन मण्यांचं काम असलेलं, त्याला आपण डिझायनर वाटी आणि त्याच्यासोबत कानातले सुद्धा देत आहोत. पहिल्या मंगळसूत्राची किंमत आहे 350 रुपये, डमरू मंगळसूत्राची किंमत आहे 470 रुपये आणि ह्या तिसऱ्या मंगळसूत्राची किंमत आहे 380 रुपये. पण जर हा संपूर्ण कॉम्बो सेट एकत्र मागवायचा असेल तर ह्याची किंमत असणार आहे 950 रुपये फ्री शिपिंग. हे सगळे कॉम्बो सेट्स वेगवेगळ्या मंगळसूत्रांचं कलेक्शन किंवा कॉम्बिनेशन एकत्र करून बनवलेले आहेत. तुम्हाला जो कॉम्बो सेट आवडेल त्याचा प्लीज स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला शेअर करा. ऑर्डर देण्यासाठी व्हॉट्सअपलाच मेसेज करावा लागतो, स्क्रीनशॉट द्यावा लागतो, आधी पेमेंट करून ॲड्रेस द्यावा लागतो. पार्सल तुम्हाला घरपोच मिळतं. यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.